नाशिकमधील नांदूर नाका ते जत्रा हॉटेल लिंक रोडवर भरत नामदेव निमसे आणि दर्शना भरत निमसे यांच्या HPचा सर्वेश पेट्रोलियम या पेट्रोल पंपाचा शानदार शुभारंभ संपन्न झाला. प्रथमतः या शुभारंभ प्रसंगी परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचे निमसे परिवाराच्या वतीनं स्वागत करण्यात आले. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते सर्वेश पेट्रोलियम या पेट्रोल पंपाचा उद्घाटन समारंभ पार पडला. यावेळी श्री सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. यावेळी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांनी श्री सत्यनारायण पूजेचा प्रसाद घेतला. तसेच निमसे परिवाराच्या वतीनं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. जत्रा हॉटेल ते नांदूर नाका लिंक रोड वाहनात इंधन भरण्यासाठी नागरिकांची गैरसोय होत होती. ही बाब लक्षात घेऊन भरत निमसे यांनी सदर रस्त्यावर पेट्रोल पंप नागरिकांच्या सेवेत उपस्थित करून दिल्याने नागरिकांची गैरसोय दूर झाल्याने उपस्थित असलेल्या अनेक मान्यवरांनी भरत निमसे यांचा सत्कार करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. बाईट.
आमचे मित्र भरतजी निमसे यांनी आज नवीन पेट्रोल पंपाचं सुरुवात केलेली आहे. त्यांच्या या कार्यास आमच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या शुभेच्छा आहेत. आणि ते जे जेसीसचे आमचे मेंबर आहेत, तर जेसीसच्या सर्व परिवारातर्फे त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि अशीच त्यांची वाटचाल यशस्वी होत राहावं अशा आमच्या सर्वांतर्फे शुभेच्छा.
चे मित्र भरतजी निमसे यांनी नवीन पेट्रोल पंप चालू केलं आहे. आज गुरुमाऊली मोरे दादा यांच्या हस्ते आत्ता उद्घाटन झालं आहे. जस्ट तर भरत यांना भावी वाटचालीस सगळ्यांना आमच्या जेसीसतर्फे सगळ्यांना शुभेच्छा. हे बस झाला. बोल.
आमचे मित्र भरतजी निमसे यांनी आज एक नवीन व्यवसायात पदार्पण केलं आहे. तर आमचे नाशिक रोड जेसीज मल्टीपर्पज असोसिएशन यांच्यातर्फे मी त्यांच्या या नवीन व्यवसायाकरता शुभेच्छा व्यक्त करतो सर्वांतर्फे आणि त्यांना प्रचंड यश लाभो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो.
सोमानी, आमचे मित्र भरतजी निमसे यांचं पेट्रोल पंप नांदूर नाका येथे सुरू झालेला आहे. तर पूर्ण जेसीज ऑफ नाशिक परिवारातर्फे व JCI Nashik रोडतर्फे व JAC तर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो. एका शेतकरी कुटुंबातला असा व्यक्तिमत्व असलेला आणि आज त्यांनी एवढे मोठे पेट्रोल पंप टाकलेला आहे, त्यांचं मनापूर्वक त्यांचं अभिनंदन. धन्यवाद.
आपल्या नाशिकची शान नांदूर नाका आणि नांदूर नाक्याची शान आमचे काका भरत नामदेवराव निमसे आज यांचं पेट्रोल पंपाचं उद्घाटन आहे आणि त्या उद्घाटन प्रसंगी आम्ही सर्व त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि इथून पुढेही त्यांचा प्रवास असाच सुखाचा समृद्धीचा जावो. आणि तुम्हा सर्वांना पण हात जोडून विनंती करते की आमच्या काकांच्या ह्या यशामध्ये तुम्हीही सामील व्हा आणि जत्रा लिंक रोड इथे आमचा सर्वेश पेट्रोल पंप आहे. सो तुम्ही सर्वांनी पण शुभेच्छा देण्यासाठी नक्कीच भेट द्या आणि द्या ही मला पूर्ण गॅरंटी आहे.
पेट्रोलियम या पेट्रोल पंपावर वाहनासाठी लागणारे इंधन उपलब्ध होणार असून नागरिकांनी सर्वेश पेट्रोलियम सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन करत सर्वेश पेट्रोलियमचे संचालक भरत निमसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जत्रा नांदूर नाका लिंक रोडवरती सर्वेश पेट्रोलियमचं उद्घाटन खूप धूमधडाक्यात झालं. परमपूज्य गुरुमाऊली यांच्या शुभ हस्ते आज रिबीन कट करून पेट्रोल पंप सुरू करण्यात आलेला आहे. एक मनाशी एक नवीन व्यवसायात उतरण्याची मनाशी मी एक गाठ पकडली होती. शेती करत असताना एक काहीतरी आपण व्यवसाय करावा ही इच्छा मनामध्ये असताना एक 2020मध्ये ॲड आली पेट्रोल पंपाची, मी ती भरली आणि त्यानंतर 5 वर्ष सलग पाठपुरावा करून सर्व NOC हे करून आज हा पेट्रोल पंप उभा राहिला आहे. आणि मी सर्व जत्रा ते नांदूर लिंक रोड ह्या रस्त्यावरती पेट्रोल पंप नसल्यामुळे नागरिकांची जी गैरसोय व्हायची ती पण आज ह्या पेट्रोल पंपामुळे भरून निघेल आणि सगळ्यात चांगली सेवा मी देण्याचा प्रयत्न करेल. आणि माझी सर्व म्हणजे इथे माझ्या या पेट्रोल पंपामुळे थोडा रोजगार निर्मितीचा पण मी माऊलींनी मला जेव्हा मी सांगितलं होतं पेट्रोल पंप चालू करतोय, तर मला माऊलींनी सांगितलं होतं का त्या पेट्रोल पंपामुळे 10 लोकांचे घरं चालतील, 10 लोकांना बिझनेस काम करायला हे भेटेल आणि रोजगार निर्मिती होईल. मी इथे फ्री हवा पंचरचं दुकान पण एक दिलेलं आहे. ज्या पेट्रोल पंपावरती सुविधा देण्यात येतात त्या सर्व मी इथे उपलब्ध केलेल्या आहेत. फ्री हवा, ह्या रस्त्याने जाताना आजूबाजूला वॉशरूम नसल्यामुळे लेडीज किंवा जेंट्स यांची जे हे व्हायचं ते त्यासाठी आपण एक फ्री सर्व सुविधा आपण एक नवीन RO system पण बसवलेली आहे. सर्व आम्ही सगळ्यात सुंदर अशी सुविधा देण्याचा प्रयत्न करू आणि मला सर्व नागरिकांनी चांगला प्रतिसाद द्यावा अशी माझी सर्व नाशिककर वासियांना आणि माझ्या नांदूर, मानूर, आडगाव परिसरातील नागरिकांना, कोणार्कनगर, वृंदावननगर हे जवळ जे आमच्या एरियातले आहेत त्यांना सर्वांना आग्रहाचं आमंत्रण आहे माझं का आपण पेट्रोल पंपावरती यावे.
या कार्यक्रमास परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, कारभारी सुखदेव निमसे, भरत नामदेव निमसे, ॲडव्होकेट भास्कर निमसे, ॲडव्होकेट रवींद्र निमसे, बाजीराव निमसे, राहुल निमसे, शिवाजी निमसे, रामचंद्र निमसे, सुनीता निमसे, बाळासाहेब उगले, केतेश निमसे, संदीप निमसे, सचिन निमसे, दिगंबर बोराडे, अनिकेत निमसे, दिनेश राय, रोहित निमसे, सर्वेश निमसे, कुमार निमसे यांच्यासह विविध क्षेत्रातील पदाधिकारी, नातेवाईक, हितचिंतक तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी देवीदास पाटील, नाशिक.